Good morning. तर हे बघा, इथे मी माझ्या बकरीचे जे छोटे छोटे पिल्लं आहेत ना, तर त्या पिल्लांना दूध पाजायला घेऊन बाहेर जात आहे, कारण की त्यांना आता खूपच भूक लागली आहे. 12, 12:30 वाजले आहेत. तर हे बघा, आता तीन तीन आहेत. आता ह्या तिघांना पण मी घेऊन चालली आहे तर त्यांच्या आईचं दूध पाजण्यासाठी. तर हे बघा, खूपच भूक लागली आहे त्यांना. तर हे बघा, आता आपण इथं आलो आहोत माझ्या दुसऱ्या शेतामध्ये. आणि ह्या शेतामध्ये तुम्ही बघितलं असेल, माझे व्हिडिओ जे रेग्युलर बघत आहे त्यांना माहीत आहे की ह्या शेतामध्ये मका आहेत. आणि हा इकडच्या, हे बघा, आणि हा इकडच्या साईडला आहेत गहू. तर गहू काढण्यासाठी मशीन येणार होतं, तर त्याच्यासाठी आम्ही इथे शेतामध्ये आलो आहोत. पण मग काही कारणास्तव, म्हणजे जे गहू काढण्याचं जे मशीन आहेत ना, ते दुसरीकडे गेलं होतं, त्याच्यामुळे आज काही मशीन आलंच नाही शेतामध्ये. तर मग अजून 2 दिवसानंतर मशीन येणार आहेत. तर त्या मशीनचं कसं असतं, त्याला म्हणजे त्या मशीनच्या मालकाला ना चार पाच तरी जे शेत आहेत ना, ते सोबत लागतात गहू काढण्यासाठी. मग 2 दिवसानंतर येणार आहेत, कारण की मग 2 दिवसानंतर आमच्या इथे पण दोन तीन शेत आहेत, त्या शेतांचे पण त्यांनी जर गहू काढले तर मग ते आमचे पण गहू काढून देणार आहेत. तर हे बघा, आणि मकाची पण कुटी करायची आहेत. म्हणजे मकाची कुटी करून ज्या बॅग्स आहे ना त्या बॅग्स भरून ठेवायच्या आम्हाला गायींसाठी. पण आता ही मका, हे बघा, मकाचे काही काही जे कणीस आहेत ना, हे बघा, काही काही जे कणीस आहेत ना थोडेसे निबर झाले आहेत आणि जे काही काही कणीस आहेत ते थोडेसे कोवळेच आहेत. हे बघा, खूप छोटे छोटे असे कोवळे कोवळे कणस आहेत हे. मग त्याच्यामुळे त्याला थोडंसं अजून वाढून द्यायचं आहे. मकाची हाईट तर खूपच आहेत अगदी. हे बघा, खूपच खूपच मोठी हाईट आहे, चांगली 15-16 फूट हाईट आहेत मकाची. पण आम्ही असं म्हटलो की अजून एखादं जर पाणी जर भरून दिलं तर ते कणसं जे आहेत ना ते मस्त निबर होतील थोडीशी, म्हणजे कणसामध्ये चीक तयार होईल आणि त्या चिकाची जेव्हा कणीस होईल ना तेव्हा आपण मग त्याची मुरघास बनवूयात. तर आम्हाला तेव्हा मुरघास बनवायचा आहे. पण मग आता सध्या तरी आम्ही मकावर पाणी सोडून दिलं आहे आणि गहू काढायसाठी मशीन पण येणार होतं, पण मग मशीन आता काही येणार नाही आहेत. आता 2 दिवसानंतर पुन्हा येऊन मग आम्ही गहू काढून घेऊन घरी जाऊ. आणि इकडे हा बघा, हा आहेत हरभरा आहेत, पण तो अजून थोडासा कोवळा आहे. थोडासा निबर झाला की मग नंतर आम्ही काढून नेणार आहोत. आणि तो आहे गहू तिकडे, आणि आहे इथे 4-5 गहू आहेत. मग त्या गव्हांसोबत आमचा जो हरभरा आहे तो हरभरा पण काढून घेऊ आम्ही. आणि सॉरी, आमचा जो गहू आहे तो गहू पण त्याच्यासोबत आम्ही काढून घेणार आहोत. आणि हे बघा मित्रांनो, तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने माझी मका आहेत ना तिची उंची दाखवत आहेत. खूपच अशी उंच मका आहेत. हे बघा, खूप उंच आहेत, साधारण एक 15 फूट तरी असेल त्याची उंची. हे बघा, खूपच उंच आहे जमिनीपासून. आणि इकडे आहेत हा एक वाफा केलेला आहे, हा हरभरा आहेत आणि इकडे आहेत हा गहू. तर हे बघा, आता गहू पण काढायला आलाच आहेत, तर 2 दिवसामध्ये गहू पण काढून घेऊयात. आणि हे बघा, म्हणजे तुम्हाला मी दाखवते, तुमच्या समोरच व्हिडिओ बनवताना मला दिसलेलं ते. तर हे बघा, अक्षरशः कोणीतरी इथे हे बघा हरभरा खाल्ला आहेत. आणि हे बघा गव्हावरती उचलून घेतला आहेत मी. तर अक्षरशः कोणी असे हरभरे खाल्ले आहेत, उपटून खाल्ला आहेत हरभरा आणि साईडला फेकून दिला आहेत. पण मग असं कशाला करायचं, कारण की हे म्हणजे कधी कोणाची चोरी करू नयेत. हां, तुम्हाला खायचं आहेत ना तर विचारून घेऊन खात जा. पण हे बघा कसे हरभरे तोडून इथे फेकलेले आहेत. हे बघा, म्हणजे इथे कोणी आले असेल संध्याकाळच्या वेळेस आणि अक्षरशः हे बघा इकडे बघा खूपच हरभरा उपटून खाल्लेला आहेत. तर माहीत नाही कोण आहेत. तुम्ही आता बघितलं असेल, तुम्हाला मी दाखवलं की कोणीतरी माझा जो हरभरा आहेत ना तो उपटून खाल्लेला आहेत. म्हणजे अक्षरशः आम्ही 2-3 वेळा बघितलं की म्हणजे त्यांना प्रत्यक्षात कोणी खाल्ला हे माहीत नाही आहेत, पण मग इथे फक्त आहेत ना हरभऱ्याचे जे झाड आहेत ना ते उपटून खाऊन आणि त्याची जी घाण आहेत, म्हणजे जे खालचं जे झाड आहेत ना ते झाड पण आमच्या शेतामध्ये फेकून दिलेलं आहेत. आता माहीत नाही कोण आहेत हरभरा खाणारं, पण मग माझ्या व्हिडिओमध्ये बघत जे कोणी जो खाणारा असेल तो माझा व्हिडिओ बघत असेल ना, तर खरंच मी सांगते, तुम्हाला खायचं आहेत ना तर विचारून घ्या, अशी कोणाची चोरी करू नका. कारण की खाण्याची वस्तू आहेत, कोणी मना करणार नाही आहेत. मागितला तर मी अवश्य देणारच आहे त्यांना, पण मग तुम्हाला खायचं असेल ना तर विचारून खा. असं न विचारता कोणाच्याही वस्तूला हात लावू नका. कारण की प्रत्येकजण जो शेतकरी, कुठला पण शेतकरी असो, खूप कष्टाने मेहनतीने त्यांचं शेत करत असतो आणि आपण जाऊन न विचारता चोरी करून कोणाच्या शेतामधनं वस्तू घेऊन खाणं हे मला पटतच नाही आहेत. हो, तुम्हाला खायचं आहेत ना, प्रेमाने विचारून घ्या आणि विचारून खा. कारण की शेतकरी आहेत, शेतकरी असा हा एक माणूस आहेत ना, खूपच दिलदार आणि प्रेमळ आहेत. अक्षरशः कोणी जर विचारून प्रेमाने जर विचारलं ना तर अक्षरशः फुकट देऊन टाकेल, असे असतात शेतकरी खरंच. कारण की शेतकऱ्याचं कसं असतं, तो इतकं मोठं शेत करतोय, त्याच्यामध्येच त्याच्या शेतामध्ये कोणी माणसं पण खातात किंवा पक्षी पण खातात, कोणी पण खातं. तर तो इतकं एक म्हणजे विचारून घेतल्याने तो थोडंफार देणार नाही आहेत का? तर त्यासाठी प्लीज विचारून घेत जा. अशी कोणाच्या शेतामध्ये जाऊन तुम्ही चोरी करू नका. कोणी शेतमालक असेल ना त्याला विचारून खा, तो अवश्य तुम्हाला देईल.
आणि हे बघा, इथे आम्ही म्हणजे मळ्यामधनंच आम्ही इथे नर्सरीमध्ये आलो आहोत. आमच्या मळ्याच्या साईडलाच शेजारचं जे गाव आहेत ना त्या गावामध्ये नर्सरी आहेत आणि आम्ही या नर्सरीमध्ये आलो आहोत कोबीचं रोप बुक करण्यासाठी, कारण की आम्हाला कोबी लावायचे आहेत गहू आणि मका काढल्यावरती. तर हे बघा, इथे कोबीचं रोप बुक करण्यासाठी आलेलो आहोत. तर इथे बघत आहोत आम्ही की आम्हाला कुठलं रोप चांगलं भेटेल, म्हणजे कारण की कोबीच्या रोपाचं कसं असतं, एक महिनाभर तरी अगोदर बुक करावं लागतं. तर हे बघा, आम्ही इथे बुकिंग केलेलं आहे आणि आता आम्ही कोबीचं रोप बुक करून घरी चाललो आहोत. आणि आता आम्ही पुन्हा इथे शेतामध्ये चाललो आहोत मोटर बंद करण्यासाठी, कारण की आता पाणी भरून झालं असेल मकाला. तर हे बघा, मी इथे झाडाखाली बसलेली आहेत, खूपच ऊन आहे बाहेर आणि माझे मिस्टर आहेत ना ते गेले आहेत मोटर बंद करण्यासाठी. तर मस्त इथं सावली आहेत म्हणून मी इथे बसलेली आहेत, कारण की खूपच बाहेर ऊन आहेत. आणि हे बघा, आता आम्ही आलो आहोत घरी आणि आमच्या इथं हे आरोग्याची तपासणी करण्यासाठी, म्हणजे नाडी बघून तुम्हाला काय आजार आहे हे सांगण्यासाठी ही ताई आलेली आहेत.
माझं काय काय व्हिडिओ काढते.